खरं तर माझ्या मतदारसंघातली भूमी थोडी सोपी होती, बऱ्याचशाची तर जास्त सोपी होती, पण महेंद्र थोरवीची भूमी थोडी कठीण नसती होती. आज ते बोलले नाही आहेत, पण अनेक स्पीड ब्रेकर टाकण्याचा प्रयत्न केला आपल्या महायुतीच्या काही महाभाग नेत्यांनी, पण ते उडवण्याचं काम तुम्ही निश्चित तमाम या जनतेने केलं, याचा सार्थ अभिमान निश्चित आम्हाला सगळ्यांना निश्चित आहे. माझ्यासारख्याला तर तो 3 वेळा अनुभव आहे. सुरेश टोकरे या ठिकाणी आहेत, मी तर 3 वेळा त्यातून तावून सुलाखून निघालो. आणि ह्या निवडणुकीत तर आप्पासाहेब बारणे आमचे खासदार साहेब शेवटच्या माझ्या अलिबागच्या सभेला होते. महोदयांनी आम्हाला बोलून दिलं नाही आहे. सभा माझी आहे पण तुम्ही थांबा, मला जायचं आहे, हे नेहमीचं कारण त्याच्यासमोर आलं. पण हे बरं नव्हं असं माझं म्हणणं आहे. कारण दिवस प्रत्येकाचे येतात आणि वसंत शेठना माहीत आहे की आम्ही त्याच पट्टीतले खेळाडू आहोत. कधी ना कधीतरी ती वेळ नक्की येणार, त्याची वाट आपण सगळ्यांनी निश्चित बघूया.
कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काही फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या 20 वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
आम्ही काय कोणाचे मिंदे नाही, आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही येऱ्या गाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे. चल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.